ओम सतनमो जी आदेश, गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य श्री सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभू जती गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, नवनाथ चौरासी सिद्धू को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या विशेष भागामध्ये आपण राहू या ग्रहाबद्दल, उत्पन्न होणाऱ्या दोषांबद्दल, पत्रिकेमध्ये भेडसावणाऱ्या प्रश्नांबद्दल आणि खऱ्या अर्थी राहूचे कोणते उपाय करणं महत्त्वाचं आहे याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येकाच्या पत्रिकेमध्ये प्रामुख्याने पाहिले जाणारे काही ग्रह असतात जे व्यक्तिरेखेचे आयुष्य आबाद आणि बर्बाद करण्याची सुद्धा ताकद ठेवतात. त्याच्यामधीलच एक ग्रह राहू हा सुद्धा आहे. जसे महत्त्व शनीला आहे, जसे महत्त्व मंगळाला आहे, त्याच अनुषंगाने तेवढेच महत्त्व, इव्हन जास्त महत्त्व हे राहूला सुद्धा आहे. सर्वप्रथम आता हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की पत्रिकेमध्ये असणारा राहू ज्या अर्थी आपल्या आयुष्यामध्ये अनेक पद्धतीचे दोषांची निर्मिती करतो, या राहू ग्रहाचा इतिहास काय आहे. शास्त्राप्रमाणे राहू हा ग्रह स्वरभानू नामक एक दैत्य होता. बरं, हा मग राहू किंवा राहू आणि ketu हा तयार कसा झाला ते आपण समजून घेऊयात. शास्त्रामध्ये कथा येते ज्या कथेमध्ये जेव्हा अमृत देवतांना वाटप होत होते, समुद्र मंथनामध्ये जेव्हा अमृताचा कलश हा बाहेर आला आणि हा कलश सर्वप्रथम राक्षसांच्या म्हणजे दैत्यांच्या बाजूने बाहेर आलेला होता. आणि समुद्र मंथनाचा एक नियम होता की समुद्रातनं जे काही रत्न बाहेर येतील, राक्षसांकडनं जात असतील तर ते राक्षसांच्या बाजूने होतील, देवतांकडे येत असेल ते देवतांच्या बाजूने होतील, याच्यामध्ये कोणीही हस्तक्षेप करणार नाही. ज्याची भीती देवतांना होती ती सिद्ध झाली. समुद्र मंथनातून जो अमृत कलश बाहेर आला, जो अमृतत्व प्रदान करणार होता, हा राक्षसांच्या बाजूने बाहेर आला. बरं, त्या राक्षसांकडनं तो अमृत कलश देवतांकडे वापस कसा घ्यायचा? सर्व देवी देवतांनी भगवान विष्णूंचा धावा केला. भगवान विष्णूने मोहिनी अवतार धारण केला आणि जेवढे दैत्य होते ज्यांच्याकडे तो अमृताचा घडा म्हणजे कलश होता, तो त्यांच्याकडून परत मिळवण्यासाठी मोहिनी अवतार घेतलेला आम्हाला वर्णन शास्त्रामध्ये सापडते. बरं, आता जेव्हा हा मोहिनी अवतार झाला, या मोहिनी अवतारामध्ये एवढी ताकद, एवढी तीव्रता होती वशीकरणाची, मोहिनीची. जेवढे दैत्य, जेवढे राक्षस या विष्णू देवतेच्या मोहिनी या रूपाकडे पाहत होते ते सर्व त्या रूपावरती भाळत होते, जेणेकरून आपल्यामध्ये असलेला पूर्णपणे विसर, एक पद्धतीचं वश हा मोहिनी अवतार म्हणजे विष्णू देवता हे सर्व राक्षसांना स्वतःकडे मोहित करत होते. मग यातनं एक विचार करण्याची गोष्ट अशी सुद्धा आहे की ज्या दैत्यांमध्ये, ज्या राक्षसांमध्ये हा स्वरभानू, सर्व दैत्य, सर्व राक्षस हे विष्णू देवतेच्या मोहिनी अवताराला वश होतात, परंतु एकमात्र हा राहू हा या मोहिनी अवताराला सुद्धा वश झालेला नाहीये. सर्व दैत्यांकडून ज्यावेळेस विष्णू देवता तो कलश स्वतःकडे घेतात, दैत्यांचा संहार करतात आणि सर्व देवी देवतांना विष्णू देवता एका ओळीमध्ये, एका पंक्तीमध्ये बसवतात आणि या देवी देवतांच्या पंक्तीमध्ये हा स्वरभानू हा स्वतःचा रूप बदलून सूर्य आणि चंद्र या दोघांच्या मधोमध बसला. बरं, यांनी जो रूप, यांनी जो भेष धारण केला हा देवी देवतांना पण कळाला नाही की हा दैत्य आहे, हा काही देवता नाहीये. अमृत प्रदान करत असताना ज्यावेळेस हा अमृताच्या घडातनं पडणारा जो अमृत आहे ते या स्वरभानूने म्हणजेच राहूने ज्यावेळेस हातावर घेतले, हे देण्यापूर्वी ज्यांच्या मधोमध हा बसलेला होता, एका बाजूला सूर्य बसलेत, एका बाजूला चंद्र बसलेत आणि हा मधोमध बसलेला आहे. तेव्हा सूर्य आणि चंद्र देवतांनी याला ओळखले की हा देवता नसून दैत्य आहे, म्हणजे राक्षस आहे. आणि यांनी खुणवून विष्णू देवतेला जे मोहिनी रूपामध्ये होते याची जाणीव करून दिली की हा देवता नसून मध्ये बसलेला दैत्य आहे. परंतु तोपर्यंत विष्णू देवतेने तो अमृत कुंभामध्ये असलेला घडा हा हातावरती ओतला. ज्या क्षणी विष्णू देवतेला हे ज्ञात झाले, म्हणजे मोहिनी अवताराला जेव्हा ज्ञात झाले तेव्हा विष्णू देवतेने हातातील सुदर्शन चक्राद्वारे त्याचा शिरच्छेद केला. बरं, शिरच्छेद केल्याच्या नंतर शिरच्छेद ज्यावेळेस झाला तोपर्यंत याच्या मुखामध्ये अमृताचा एक थेंब पडलेला होता. शिरच्छेद झाल्यामुळे जो मुखाद्वारे ग्रहण केलेला अमृताचा थेंब आहे ते शिरच्छेदानंतर मुखावाटेस त्याच्या धडामध्ये सुद्धा पडले, जेणेकरून त्याचं मुख आणि धड हे दोन्ही वेगळे तर झाले, परंतु अमृताचा स्पर्श झाल्यामुळे किंवा अमृतपान केल्यामुळे ते संपूर्णतः सजीवनच राहिले आणि त्यालाही अमृतत्व प्राप्त झाले. जो संपूर्ण असलेला दैत्य जो स्वरभानू होता तो शिरच्छेदानंतर जे शिर वेगळे झाले तो राहू या नावाने प्रकाराला आला किंवा राहू या नावाने उदयाला आला आणि जे धड होते ते ketu या नावाने उदयाला आला. राहू आणि ketu ज्या अर्थी त्याचा वध झाला, परंतु अमरत्व सुद्धा प्राप्त झाले. या राहू केतूने त्या क्षणी एक पण घेतला की ज्या सूर्य आणि चंद्र या दोघांच्या मधी बसल्यानंतर ज्या दोघांनी मला पकडून दिले, ज्या दोघांमुळे याचा शिरच्छेद झाला, मी नवग्रहामध्ये जरी स्थापित असेल तर नवग्रहामध्ये उत्पन्न किंवा पत्रिकेमध्ये उत्पन्न होणारे सर्वात ग्रहण किंवा सर्वात पॉवरफुल असे दोष मी चंद्र आणि सूर्य या दोघांबरोबरच उत्पन्न करेल, असा एक पद्धतीचा विडा किंवा पण हा राहूने घेतलेला आहे. त्यामुळे संपूर्ण पत्रिकेमध्ये सर्वात जास्त पद्धतीमध्ये हानी पोहोचवणारे जे दोष निर्माण होतात याच्यामध्ये पितृदोष, कालसर्पदोष किंवा प्रेत दोष हे राहू आणि ketu हे सूर्य आणि चंद्र यांच्या बरोबर बसल्यामुळे सुद्धा निश्चितपणे उत्पन्न होतात. राहू याची महादशा जर पाहिली तर वयाच्या किंवा व्यक्तिरेखेच्या संपूर्ण आयुष्यामध्ये अठरा वर्ष महादशा ही एकटा राहू हा चालत असतो. त्यामुळे राहूच्या महादशेमध्ये अनेक व्यक्तिरेखांच्या संसाराचे, अनेक व्यक्तिरेखांच्या आयुष्याचे उद्ध्वस्तता, सत्यानाश झालेले उदाहरण आम्ही स्वतः सुद्धा पाहिलेले आहे. राहू नक्की द्योतक कशाचा आहे, कशामुळे हा एवढा ताकदवर समजला आहे, हा बली का समजला गेला आहे? कारण हा असतानाच अंधाऱ्या जगताचा राजा अशी संज्ञा या राहूला दिली गेलेली आहे. सट्टा असेल, जुगार, गॅम्बलिंग, दोन नंबरचे धंदे, इलिगल ऍक्टिव्हिटीज, कुणी डॉन बनणे किंवा एखाद्या ग्रुपचा सरदार असणे, भांडण, तंटे, गुंडागर्दी, मारपीट, हत्या, आत्महत्या, एखाद्या व्यक्तिरेखेला उठवून टाकू शकतात, ते करण्याचं साहस म्हणजे राहू हा ग्रह आहे. नवग्रहातील जसे दैत्यगुरु शुक्राचार्य आहेत तसे देवतांचे गुरु बृहस्पती आहेत. जेवढा राहू हा दैत्यगुरु शुक्राचार्यांबरोबर फेवरेबल नसतो तेवढा जास्त हा फेवरेबल होतो शनी याच्याबरोबर. म्हणजे नवग्रहांमध्ये राहू या ग्रहाचा सर्वात बेस्ट फ्रेंड कोण जर असेल तर तो आहे शनी. आणि navgrah असेल किंवा संपूर्ण विश्वातली सर्वात घातक जोडी जर कोणती असेल तर ती सुद्धा आहे राहू आणि शनी यांची असणारी युती. ज्या ज्यावेळेस राहू आणि शनी यांची पत्रिकेमध्ये युती असेल, एका घरामध्ये ते बसलेले असतील, किंवा ज्या ज्या वेळेस एखाद्या व्यक्तिरेखेच्या शनी महादशेमध्ये राहू अंतर्दशा चालेल किंवा शनी sadesati मध्ये राहूच्या अंतर्दशा चालेल किंवा राहू महादशेमध्ये शनीच्या अंतर्दशा चालेल किंवा राहूच्या नक्षत्रामध्ये शनी चालतील किंवा शनीच्या नक्षत्रामध्ये राहू गोचरवश येतील त्या त्यावेळेस त्या व्यक्तिरेखेच्या आयुष्यामध्ये हमखासपणे उलथापालथ ही पाहायला मिळालेली आहे. त्यामुळे राहू आणि शनी यांची जोडी म्हणजे अचानकपणे उद्भवणारे मोठ्या पद्धतीचे किंवा बरे न होणारे रोग किंवा अचानकपणे ऍक्सिडेंट होणारे योग किंवा घातपात होण्याचे योग किंवा हाणामारी मोठ्या पद्धतीमध्ये होण्याचे योग हे घडवून आणणारी जोडी म्हणजे राहू आणि शनीची आहे. या सर्व कारणामुळे राहू आणि शनी हे एकत्र येऊ नये यासाठी देवी देवतांनी सुद्धा प्रयत्न केलेले होते. कारण शनी महाराज म्हणजे व्यक्तिरेखामध्ये असलेले एक पद्धतीचं साहस, एक पद्धतीची काहीतरी करण्याची उमेद, क्रॉस लेवल पार करण्याची ताकद हे शनी महाराज आहेत. परंतु ज्या ज्या वेळेस शनी आणि राहू हे एकत्र आले किंवा येतात, पत्रिकेमध्ये असेल किंवा गोचरमध्ये असेल, त्या त्यावेळेस शनी महाराज सुद्धा राहू या ग्रहाच्या बुद्धीने कार्य करतात. ही राहूची खासियत आहे. कारण राहूकडे कोणतेही कार्य करण्यासाठी स्वतःचं धड नाहीये, याचं धड वेगळं झालेलं आहे, ते ketu आहे. आणि राहूला कार्य करण्यासाठी जे धड हवं आहे, खास करून ज्या ज्यावेळेस शनी बरोबर ते एकत्र बसतात तेव्हा संपूर्ण ताकदपणाला शनीची लागते, परंतु जी बुद्धी चालते राहूची या दरम्यान चाललेली अनेक वेळा पाहायला मिळालेली आहे. त्यामुळे या दोघांची जोडी विशेषतः चांगली मानण्यात आलेली नाही. बरं, आता मग राहू या घरामध्ये किंवा एखाद्या पत्रिकेमध्ये जर खराब असेल तर अनेक वेळा पाहतात की ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा ज्योतिष असेल किंवा पंडित असतात हे राहू ketu शांती करून घेण्यासाठी सांगतात किंवा पितृदोष शांती करून घेण्यासाठी सांगतात. मुळामध्ये पहा, कालसर्पदोष असेल, पितृदोष शांती असेल, हे करणं महत्वाचं निश्चितपणे आहे. तत्पूर्वी हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे की नक्की का पत्रिकेमध्ये ते दोष तरी लागू आहेत की नाही, कारण अनेकशे पद्धतीमध्ये चुकीचं मार्गदर्शन किंवा गाईडलाईन मिळाल्यामुळे सुद्धा पत्रिकेमध्ये जर एखादा दोष लागू नसेल तरी सुद्धा त्याची शांती करण्यासाठी अनेक वेळा ज्योतिषकारांकडून सांगितलं जातं. त्यामुळे खऱ्या अर्थी हे दोष जर लागू असतील तर याची शांतिकर्म करणं तितकंच महत्वाचं आहे. अनेक व्यक्तिरेखा, अनेक म्हणण्यापेक्षा नाईन्टी पर्सेंट आणि अबोव्ह व्यक्तिरेखा तर हेच म्हणताना दिसतात की आम्ही पितृदोष शांती केली, राहू ketu सुद्धा शांती केली, कालसर्पदोष शांती सुद्धा केली, परंतु आम्हाला काही म्हणावे तेवढे काही इफेक्ट किंवा फरक हे जाणवलेले नाहीयेत, फक्त शांतिकर्म आम्ही ते करून आलेलो आहे. मग नाशिकला त्र्यंबकला शांती केलेली असेल किंवा कोणत्याही नदी किनारी किंवा ज्या ठिकाणी जमेल तशी त्यांनी शांती केलेली असेल, मग इफेक्ट काय आम्हाला पाहायला मिळत नाही असे म्हणणारेच अनेक व्यक्तिरेखा हे आपल्याला पाहायला सुद्धा मिळतात. मग यातनं आपल्याला बोध हा सुद्धा मिळतो की राहू हा ग्रह काही फक्त शांतिकर्म केल्याच्यामुळे शांत होणारा ग्रह हा आहे का? निश्चितपणे शेवटी ज्योतिषशास्त्र आहे, त्याला सुद्धा विशेष आणि तितकंच महत्व सुद्धा आहे, नो डाऊट. परंतु शांतिकर्माबरोबरच राहू जर पत्रिकेला शांत करायचा असेल किंवा कमीत कमी तो आपल्याबरोबर फेवरेबल राहावा, अनुकूल राहावा, यासाठी सुद्धा तुम्हाला देवतांची साधना, देवतांचा सहारा हा अवश्यपणे घ्यावा लागणार आहे. राहू हा ग्रह याला कंट्रोल करण्याची ताकद प्रथम जर अग्रगण्य हे कोण येतात किंवा ज्यांच्या प्रथम पायरीवरती येतात ते म्हणजे महावीर बजरंगबली, त्याचबरोबर भैरवनाथजी आणि बगलामुखी माता. कारण बगलामुखी माता विशेषतः यासाठी सुद्धा नवग्रहांवरती आधिपत्य ठेवते, कारण मातेच्या हातामध्ये जो असलेला पाश आहे या पाशद्वारे या बगलामुखी मातेने अवतार प्रकट झाल्याच्या नंतर नवग्रहांना स्टेबल करण्याचे कार्य सुद्धा केलेलं होतं. हे सुद्धा कथा शास्त्रामध्ये वर्णित आहे. त्याचबरोबर बजरंगबलीने त्यांच्या लहान किंवा बालवयामध्येच, बालपणातच माता अंजनीला या राहू ग्रहाने दिलेल्या त्रासामुळे स्वतः बजरंग बलीने दंड दिलेलं विधान सुद्धा आम्हाला पाहायला मिळते. बजरंग बाण नामक ज्या अस्त्राची निर्मिती झाली ती सुद्धा खऱ्या अर्थी सर्वप्रथम राहू या ग्रहाला दंड देण्यासाठी झालेलं वर्णन आम्हाला शास्त्रामध्ये पाहायला मिळते, जे की हनुमानजीने त्यांच्या बालवयामध्येच केलेलं होतं. त्याचबरोबर ज्यांना भैरू बाबा म्हणतात, भैरवनाथ जी म्हणतात, हे भैरवनाथ महाराज राहू या ग्रहावरती सुद्धा कंट्रोल निश्चितपणे ठेवतात. मी यापूर्वी सांगितलं, आजही सांगत आहे की भैरवनाथजी आणि राहूची कथा खूप सुंदररित्या शास्त्रामध्ये काही ठिकाणी वर्णित सुद्धा आहे की राहूला कशा रीतीने काल भैरवांनी हा दंड दिलेला आहे, त्याला दंडित केलेलं आहे, तेवढं शासन सुद्धा काल भैरवांनी त्यांना केलेलं आहे. त्या अनुषंगाने बजरंगबली, काल भैरवनाथ महाराज किंवा माता बगलामुखी हे विशेषतः राहू या ग्रहाला तुमच्या पत्रिकेसाठी अनुकूलता प्रदान करण्यासाठी यांची केली जाणारी साधना ही विशेष फलदायी सुद्धा निश्चितपणे मानल्या गेलेली आहे. या अनुषंगाने तुम्ही बजरंग बाण असेल किंवा बगलामुखीची साधना असेल किंवा भैरव साधना असेल किंवा यांचे मंत्र जाप जरी असतील तरी सुद्धा तुम्ही ते अवश्य केले पाहिजे. राहूच्या स्थानकाच्या बाबतीत विचार केला तर पत्रिकेमध्ये असलेल्या बाराच्या बारा स्थानकांमध्ये राहू हा ग्रह प्रत्येक स्थानकानुसार वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोडक्शन किंवा वेगवेगळे इफेक्ट हा त्या व्यक्तिरेखेच्या आयुष्याला निश्चितपणे देतो. विशेषतः विचार केला तर नवव्या स्थानकामध्ये बसलेला राहू, ज्याला मी भाग्यस्थान म्हणतो, हा वयाच्या बेचाळीस वर्षापर्यंत त्या व्यक्तिरेखेचा भाग्योदय सुद्धा होऊच देत नाही, हे सुद्धा खरं आहे. परंतु हाच राहू वयाच्या पस्तीसी छत्तीशी याच्यानंतर किंवा मॅक्झिमम थर्टी सिक्स एज नंतर त्या व्यक्तिरेखेच्या आयुष्यामध्ये सुद्धा खूप मोठा भाग्योदय घडवून आणतो. हा सुद्धा हाच राहू आहे. राहूच्या फेवरेट अंकाबद्दल किंवा डिजिट बद्दल जर विचार केला, पहा प्रत्येक ग्रहांचे विशेष असे अंक असतात. अंकशास्त्रामध्ये प्रत्येक अंकाला सुद्धा महत्व आहे हे तुम्ही जाणून आहात. जसं सूर्यनारायणाचा अंक वेगळा आहे, चंद्रदेवतेचा अंक वेगळा आहे, मंगळाचा अंक वेगळा आहे, असेच navgrah चे नऊ अंक सांगण्यात आलेले आहेत. परंतु टू डिजिट, आता हे ज्ञान खूप कमी व्यक्तिरेखांना मुळामध्ये युट्यूबवरती हे सांग कोणी सांगणार आजकाल दिसतही नाही. टू डिजिटच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर थर्टी सिक्स नंबर हा राहूचा फेवरेट मानण्यात आलेला आहे, म्हणजे तीन आणि सहा. छत्तीस नंबर हा राहूचा फेवरेट अंक आहे. राहूचे जे यंत्र सुद्धा बनतात, राहूच्या यंत्रामध्ये जे डिजिट वापरले जातात त्या डिजिटची येणारी बेरीज सुद्धा तुम्हाला थर्टी सिक्स दिसेल. छत्तीस या अंकाची खासियत ही सुद्धा आहे की या छत्तीस अंकाची आपण बेरीज केली तीन प्लस सहा ही सुद्धा नऊ येते, म्हणजे छत्तीस हा अंक नऊचा सुद्धा द्योतक करतो जे navgrah चा आहे. छत्तीस हाच अंक सत्तावीस नक्षत्रांचा सुद्धा द्योतक करतो जो सात आणि दोन आहे. त्यामुळे छत्तीस या अंकाला विशेष महत्व सुद्धा आहे. कुठेतरी हेच रिझन म्हणावं लागणार आहे की एखादी मुलाची मुलीची पत्रिका जमवताना सुद्धा छत्तीस गुण हे जुळवले जातात. छत्तीस या अंकाची खासियत जर तुम्ही पाहिली तर हे अंक एकमेकांच्या विरोधाभास आहेत, म्हणजेच तीन आणि सहा या दोघांचं मुख किंवा तीन आणि सहा या दोघांचं तोंड हे एकमेकांच्या अपोजिट आहे, हा म्हणजे छत्तीस आहे. आपण सुद्धा इझिली एखादी म्हण बोलताना किंवा दोन दोन व्यक्तिरेखांमध्ये समजा पटत नसेल तर आपण सुद्धा इझिली आपल्या तोंडातूनही शब्द बाहेर येतात, त्या दोघांमध्ये छत्तीस आकडा आहे. हा छत्तीस आकडा म्हणजे राहू आहे. मग याच्यासाठी विशेष साधना, विशेष देवी देवतांचे विधान, काही विशेष पूजा, महादेवाची केली जाणारी पूजा ही राहूसाठी विशेष फलदायी ही मानले गेलेले आहे. बगलामुखी मातेचा विशेषतः केला जाणारा छत्तीस अक्षरी मंत्र जो की सर्वतोपरी किंवा उच्च मानला गेला आहे बगलामुखी साधनेमध्ये, हा सुद्धा राहूच्या विशेष अशा प्रभावाला निष्क्रिय करण्याची ताकद ठेवतो. कारण बगलामुखी साधनाच असताना मुळामध्ये एवढी मोठी साधना आहे, मातेचं स्वरूप माता एवढी प्रचंड आहे जे नवग्रहांबरोबर राहूला सुद्धा क्षणार्धार्थ शांत करण्याची ताकद निश्चितपणे ठेवते. त्याच अनुषंगाने भैरवनाथजी सुद्धा ठेवतात आणि ॲज वेल बजरंगबली महाराज सुद्धा ठेवतात. त्यामुळे राहू या ग्रहाबद्दल तुम्ही जितक्या पद्धतीचे पूजन असेल, याजन असेल हे तर करणं महत्वाचंच आहे, परंतु देवी देवतेंची साधना सुद्धा तुमच्याकडनं होणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. शास्त्रामध्ये राहू देवतेच्या शांततेसाठी अनेक असे उपाय सुद्धा दिले गेलेले आहेत. काही वस्तूंचं दान हे सुद्धा सांगण्यात येतं किंवा सांगितले गेलेलं सुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही करू शकता. आशा आहे आजच्या या भागामध्ये राहू या ग्रहाबद्दल थोडक्यामध्ये परंतु काही अचूक माहिती सांगण्याचा किंवा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला, हा तुम्हाला निश्चितपणे आवडलेला असेल. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.